नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने आदरणीय पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार साहेब यांची आम्ही भेट घेतली. त्याचं कारण असं आहे की पुणे शहरातील नवी पेठ या ठिकाणी असलेल्या पत्रकार भवनमध्ये दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित संविधान का बदलावे या एका पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता. त्या प्रकाशन सोहळा जसा आम्हाला माहीत पडला तसा आम्ही पोलीस प्रशासनाशी त्या दिवशी संपर्क साधला. पोलिसांशी संपर्क साधल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने तो कार्यक्रम करू देण्यास मज्जाव केला आणि आम्ही सुद्धा पोलीस प्रशासनाला विनंती केली होती की हा कार्यक्रम पुणे शहरात होऊ नये. जर पुणे शहरात हा कार्यक्रम झाला तर ह्या पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट शिवाजी कोकणे असतील किंवा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे मंडळी, या सगळ्यांवरती सेडिशन म्हणजेच देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली आणि वंचित बहुजन आघाडीने तो कार्यक्रमाला परवानगी घेऊ दिली, परवानगी त्याची नाकारली, परवानगी देऊ नये अशा प्रकारची विनंती केली. आणि मग आजही आम्ही आदरणीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो. त्यांनी त्या दिवसचा तो कार्यक्रम बंद केला, घेऊ दिला नाही, त्याबद्दल सरांचं सुद्धा आभार व्यक्त केलं, अभिनंदन केलं. आणि पुणे शहरामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कोणतेही कार्यक्रम मला पोलिसांनी परवानगी देऊ नये, जर दिली तर तिथं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल. असे कायदाबाह्य, संविधान विरोधी, देशद्रोही गुन्ह्यासारखे कुठलेही कार्यक्रम पुणे शहरामध्ये होऊ नये अशा प्रकारची विनंती वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने आदरणीय पोलीस पोलीस पुणे शहराचे आयुक्त अमितेश कुमार साहेब यांना भेटून हे निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. या निवेदनामध्ये स्पष्टपणे आम्ही सांगितलंय की ज्या ज्या लोकांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता, आयोजित करण्याचं धाडस या लोकांनी दाखवलं की जे लोक आर एस एस मनुवादी पिलावळ आहे अशा पिलावळीला वेळेवर रोखलं पाहिजे, नाहीतर संपूर्ण पुणे शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर, देशभर हे लोक हैदोस घालतील. हा हैदोस जर आपल्याला थांबवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे देशामध्ये शाबूत असावं, व्यवस्थितपणे ते असावं, म्हणून त्याची पायमल्ली कुठल्याही पद्धतीने होऊ नये यासाठी पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट शिवाजी कोकणे आणि या कार्यक्रमाचे आयोजक सगळ्यांवरच देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि असे कार्यक्रम पुण्यात कुठे होऊ नये. जर ते झाले तर निश्चितच वंचित बहुजन आघाडी असे कार्यक्रम उधळून लावील, हा इशारा आम्ही या लेखकाला आणि आयोजकांना दिलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.